हॅलो गाईज, मी तुमचा विनायक तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आपण या ब्लॉगमध्ये आपल्या मित्राच्या लग्नाला जाणार आहोत. आपण एमटी गिफ्ट आणले भाऊ. कोण पावडरचा डबा आणला आहे, कोण काय काय आणलं. चला मग आपण आता बघूया. चला आपण आता बघूया, आपण पुढे जाऊन बघूया. चला तर भावांनो बघा, आम्ही ही आणलं बा लग्नात द्यायला. तसंच भावांनो आपले मित्र काय काय आणले ती बघूया.
मी आणलो.
मी आणलं शॅम्पू.
मी साऊथ आणलो. दोघं जण मिळून झाडाला पाहिजे ती तर आणि व्हायला पाहिजे की भावांनो.
दोन ब्रश, बारक्या पोरग्याला एक ब्रश आणले, एक दुधाची बाटली, एक बॅट बॉल.
दूध पिल्यावर हगीच अहं.
तर भावांनो तुम्ही बघितला की आम्ही काय काय आणलोय. तर तुम्ही आता पुढे बघा, आता आपण चाललेलो आहे लग्नात. तर चला आपण जाऊया पुढं. तर भावांनो तुम्ही बघत आहे आपली गँग चाललेली आहे लग्नात. तर तुम्ही आमचं गिफ्ट तर बघितलं, आपण लग्नात काय काय गिफ्ट देणार आहोत ती तर तुम्ही बघितलंच आहे भावांनो. तर चला आता आपण तुम्ही बघत आहे आपण लग्नाच्या जवळ आलेलो आहे. इथं गर्दी तुम्ही बघत आहे खतरनाक. आता आपण डॅन्स करूया. आपली पूर्ण गँग आहे इथं, आपण आता डॅन्स करायचा आहे. तर तुम्ही बघत आहे सगळी आपली गँग इथं उभारलेली आहेत. बा काय काय सगळी काय काय आणल्या ते बघा, हातात घेऊन नाचायल्यात. बा आता वर आपण जायचं आहे फोटो घ्यायला. आता आपण डॅन्स करूया, डॅन्स करून मग वर जायचं भाऊ. बघत आहे तुम्ही सगळी गर्दी, इथं कार्यक्रम जोरात चालू आहे फोटोचा. तर तुम्ही बघत आहे गँग आपली इथं थांबलेली आहे. तर तुम्ही बघत आहे भावांनो आता लग्न झालेलं आहे. तर बघा इथे गर्दी, इथं गर्दी आहे, तिकडे गर्दीच आहे. आता कार्यक्रम संपलेला आहे, लग्न पूर्ण लग्न असं खतरनाकमध्ये झालेलं आहे भावांनो. असं खतरनाक म्हणजे लई खतरनाक झाले लग्न, आपल्या भावाचं लग्न आहे. तर तुम्ही बघत आहे वर कार्यक्रम चालू आहे फोटोशूटच्या. आता सगळेजण आपली इथे गँग थांबलेली आहे. बघा काय दिसेल ते हातात आहे आणि नाचाल्यात, ते सगळे आपण वर देणार आहोत. चला आपण पुढं बघू. तर भावांनो तुम्ही बघत आहे इथे सगळे इमोशन झालेले आहेत. तर तुम्ही बघत आहे गर्दी किती आहे, सगळी इमोशन झालेले आहे भावांनो. तर आपण सर्वजण इथं डान्स करणार आहोत आता, कारण की आपल्या मित्राचं लग्न म्हणल्यावर डान्स करायला लागते. चला डान्स करूया.
चला मग गाईज, आपण जाऊया आता. आपण गिफ्ट आणलेलं आता देऊया आपण वर जाऊन. चला, आपण वर जाऊया आता.
अरे आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे. आई चिचकोटी रे बाबा. आई आई दुसरी बाटली. आई चिचको हाकीस.
हॅलो गाईज, आपले मित्र काय काय गिफ्ट दिल्यात तर तुम्ही बघितलं भावांनो, आपली सगळी मित्र गिफ्ट दिल्यात. तर तुम्ही तर बघितलं आपण गिफ्ट दिले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर भावांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू भावांनो. चला मग आपण बाय, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.